अरे टोपी घालायची. What is your name? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा rakshabandhan आहे आणि इथे मिष्टी वीरला आणि तिच्या पप्पाला राखी बांधत आहे. हे वीरू, वीरने त्याच्या स्वतः स्वतःच टिक्का लावून दिला बघा.
टिक्का लाव.
तोंड पुसा लवकर
निघत नाही आता ते.
मम्मी, याला पुसा. हे काय
लाव.
लाव वीरला, छोटूसा लाव जो, त्या टिक्क्यावरच टिक्का लावून दे.
बघ इकडे.
वीर बघ,
उभं राहा, उभं.
बघ, लाव, थोडंसं वर कर. हां मिष्टी बघ, ॲक्टिंग कर आता लावायची. बघ बघ बघ, थांबा. हां वीरनी नाही बघितलं पण. <laughs> हां ओके ओके, हो अक्षदा लाव. ओके आता हातात ते हे घे, ताट घे, ताट
ही रोज
ताट नाही.
दोन्ही हातात आणि ओवाळायचं असं असं.
पहिले राखी बांधीन ना.
बरं राखी बांधून घ्या आधी. हे पप्पाला बांध.
हो, तुला पण, तुला पण.
तुला पण, तुला पिपाची बांधायची ना वीर? पिपा पहिले पप्पाला बांधू दे. हां आधी पप्पाला, आधी पप्पा, आधी पप्पा. इकडे बघ एकदा मिष्टी, मिष्टी इकडे बघ, इकडे बघ एकदा मिष्टी बघ. हां स्माईल. ही थोडीशी अशी बसा लागते मिष्टीला.
मम्मी
वा.
वा वा पेपा पिग. वीर मिष्टी बघ इकडं. वीर वा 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 वा, छान. हां छान निघले.
अरे उलटा तर करा.
बस बस.
बस पप्पा बांधून देते.
पप्पा
तुला गाठ नाही बांधतायत ना व्यवस्थित. हो हो, वीरूच्या आवडीचा पेपा पिग. वीर मिष्टी बघ, त्याच्याकडे बघ.
अरे
पेढा दोघांना पण चारायचा.
एकाच
हां हाच चार ना.
हे विरला साडी, हे पप्पा.
दोघांना एकच चार. पहिले पप्पाला चार, मग वीरला दे. बघ बघ मिष्टी, मिष्टी वीरच्या आयाला राखीला हात लाव, फोटो काढते मी. हां इकडे बघ वीर, वीर, वीर माझ्याकडे बघ, हे बघ काय. हां स्माईल. मिष्टी हास, मिष्टी. हां निघला, छान निघला. Happy to you.
नाही.
<laughs> ओहो आता मिष्टी ओवाळ. ताट असं घे आणि असं गोल गोल फिरव. हां, हळूहळू. हां, सांडलं नाही पाहिजे ते, पडलं नाही पाहिजे. ओवाळ ओवाळ, थोडंसं थोडंसं जोर जोरात ओवाळ ना, <laughs> जागीच हलवते. वीरू पकडू नाही, निघलाय भरपूर.
वीर झटका लागेल.
मस्त.
वीर हाय. हा
ये इकडे.
हे घे, इकडून इकडून पप्पाकडे बस.
इथे इथे, इथे बस. अरे, हे देताना फोटो काढायला असतो ना. थांब मिश्री, सोड.
नाही, पकड पकड, दीदीला दे.
हा, पकड. हा, दे दीदीला आता.
हां बघ, माझ्याकडे बघ. मिष्टी स्माईल कर. हां वीर वीर वीर, वा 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 वा.
ये.
मिष्टी इकडे बघ मिष्टी. हां, छान निघलं. थोडीशी ना मिष्टी, तू अशी साईडला बघ. तर घरचे rakshabandhan झाली होती आणि नंतर आम्ही गेलो होतो दादाकडे, म्हणजे मावशीच्या घरी, मावशीच्या मुलाकडे. तर इथे आमचे rakshabandhan चालू होते आता. वीर खाली बस,
खाली बसा, खाली बस. हा, जमलं गड्या.
इकडे बा.
अरे.
आले आले.
स्टार्ट करून दे.
खाय ना बेटा.
तुला लावू का टिक्का?
त्याला टिक्केच आवडतात लावाले. स्वतः मगाशी स्वतःच लावून दिलं.
अरे बस तू आता. अरे, टोपी घालायची का वीर?
इकडून बस बेटा, तिथं बस. ती मामाला बसू दे ना.
इकडे
इथं बस.
बस.
इथं बसतो ना, बस.
कसं हुशार आहे हो.
मी पहिला शांत बस.
पेढा तर खाल्ला तू.
<laughs> बिना पेढ्याचा आता.
ठीक हे का तुझं?
हात कर समोर.
तीच बांधते हातातले तुझे.
दिवा दिवा इजुरा बरे करते. आवाज आहे बस.
खिडक्या पण विंडोला पण अशी नाहीत ना.
अरे बाबा, नुसती बाजूला सरक, बाजूला सरक, खोकला.
म्हणून त्याला झोपून जातो मी.
<laughs> ती किती घाबरली.
लाव लाव.
लाव.
डायरेक्ट उठून टिक्का थोडंसं लावा.
थोडासा असा लावा आहे.
लंबा लाव मिष्टी.
छोट्या बाजूला.
लाव लंबा लंबा.
हा, नाही, बस बस
हा बस.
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 तांदूळ लाव, तांदूळ तांदूळ लाव.
अजून लावा.
तांदूळ लाव.
अरो का
इकडे पा.
वरती टाक.
मिष्टी, इकडे पा.
बस बस.
बस बस.
बस बस, झालं उठ काढात.
अशा अशा ओवाळ त्याला आता, अशा अशा.
हळू घे, हळू उचल हात ताटात, हातात उचल ताट. हां, हळू हळू.
अशा ओवाळ आता.
हां, हळूहळू. हां हां, ते लई.
चेहऱ्यावर.
हा, असं.
मग अशी तर तिने असं असंच केलं फक्त.
हा, बस बस बस.
बस झालं, बस झालं, ठेव खाली आता.
बस.
हां, आता ती ती वाली राखी बांध, ती तुला दिली मी, ती लाईटवाली.
हा, ते ती खाली ती.
तीच तीच तुझ्या पायाजवळ आहे.
पायाजवळ बघ.
हा.
हा.
दे आरू, हात दे.
हात कर समोर आलो, इकडचा इकडचा.
तिकडचा तिकडचा, हां.
हा, तू पण, तू पण.
हे नाही.
हा, तुला पण आहे ना, तुला पण आहे.
<laughs>
हो, तुला पण आहे.
दादाकडचं rakshabandhan झाल्यानंतर आम्ही गेलो माझ्या माहेरी. तर आता तिचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे आमची गल्ली, <laughs> मेन गल्ली <laughs> आहे ना. त्या कुत्रबाना उठत नाही जागेवर. हवेली काढायची होती यार, हवेली नाही का, हवेली.
गाडी नाही राहणार आता.
हा, तर ही आहे माझी आई आणि ती करत होती स्वयंपाक. इथे वडे तळत होती, वडे, भजे, पुरी, भाजी, कढी आणि लाडू बेसनचे, वरण भात सर्वच काही केलेलं होतं तिने. आणि यांचं जेवण चालू होतं आणि दीपू त्यांच्याबरोबर जेवायला बसला होता, पण त्याचं जेवण करून तो वरती येऊन पण बसला. यांचं चालू होतं थोडंसं हळूहळू. आणि मिष्टी बघा, तिच्या फ्रेंड्स आहेत झालेले ते बऱ्यापैकी, तर त्यांच्यासोबत खेळायला गेली. What is your name?
Krishnali.
तुझं नाव? तुझं नाव काय आहे?
जन.
जान्हवी. हिचं नाव काय? हिचं नाव
मिष्टी.
मिष्टी आहे का तुझं नाव? हे बागेत झोपली येडाबाई. हा हो, चलो.
अगं भाई, तुम्हाला तू अटी बस पुढे थोडी. ओ my.
<laughs> Oh my.
आता तिकडे
चला, चालली मी, बाय बाय.
मागे.
या ना इकडून, या ना इकडून या.
कोण आहे?
प्रांजल आणि छान.
कुंकू लाव काय?
हो हो, मिष्टीचं rakshabandhan. <laughs>
पण हातात राखी आहे.
हे तांदूळ पण
तुला कोण बांधल्या?
मानले.
कोण बांधल्या?
राखी.
धर.
तुला दाखव जानू.
हा हात घे, हा.
माझा जास्त आहे.
हा हात असते.
तुम्हाला हे पोरीली चालते आहे की नाही?
हे काढू नाही हा.
ते मामा घेतले होते मायले बांधायले.
मामी कशी आहे तुझी मामी? चांगली आहे का? त्रास देते तुला?
मोबाईल असतं पाहिजे.
<laughs> हा, मोबाईल पाहतो तू?
मोबाईल असतं पाहिजे. अभ्यास झाल्या अर्धा घंटा मोबाईल देतात.
अभ्यास करायचा, मोबाईल कमी बघायचा. मिष्टीला पण सांगायचं.
अर्धा घंटा मोबाईल अभ्यास झाल्यावर भेटते मला, नाही भेटत.
हो का? हो का?
आजी
अभ्यास केला तरच मोबाईल भेटते. ते राखीच आहे ग, मी काढली त्याच्यातली राखी. तेव्हा मिष्टीला बांधले आजीने.
बसत नाही मुश्किल आहे.
दोन्हीची
काढ इथं.
ती बांधायला पाहिजे होती का आजी?
<laughs>
ते कोण नाही बांधली?
हे
हा? ठेवा मा.
ओ my, ओ काय <laughs> आजीला पैसे दे ना आता तू.
चल टाक 100 रुपये.
आजीने राखी बांधली तुला.
नव्वा.
मिष्टीच्या मैत्रिणी, मैतरणी, मैतरणी.
मला तीन राखी बांधायची आहे.
<laughs>
ते मामाची आहे, धनु मामाची. धरा. हे नाही देवला.
देवराखी. निशा हाताला काय आहे पाहू दे. इकडून इकडून इकडून. हे ग, हे साल निघू राहिली हिच्या हाताची.
दरवारती दरवारती.
असं करतात. आणि हे पोळ्याच्या दिवशी तोडत असतात, बैलाच्या शिंगा टाकून देतात.
पोळा. आलं ना तर पोळा 8 दिवसानं.
कोणी मग भाऊबीज लग ठेवते, वात करते त्याची.
ते मध्ये आहे ते.
काय की नाही.
काय ग?
दाखव. Bye bye bye.
हां.
तू बांधतो का प्रांजल?
आवा.
मी आवाज देते तुला.
हा,
तुला
शिजलं बारा एक गाणं.
जास्त करते.
मिष्टी हात, मिष्टी हात. चेहरा नाही दिसायला.
हा आहे माझा मोठा भाऊ आणि इथे आहे ना आमचे rakshabandhan चालू होती आणि यांच्या मायलेकांच्या गप्पा चालू होत्या. तर हा माझ्यापेक्षा मोठा आहे आणि मी मधली आहे आणि एक माझ्यापेक्षा लहान पण आहे. तर लहान पण दाखवतेच मी तुम्हाला पुढं.
हे काय
हे देऊ?
ते हातात बांधून
मग
पैसे
हे
कुकू लावते कुकू.
हे माझ्या दादाला मी आज आता लावलेली टीका सकाळपासून.
ते.
टीव्ही लाव.
ये बाय.
आता तू मा पोराच्या पाया लाग.
हा, ते लागतं ना त्याच्या पायात.
असं करा.
फिर असं हात का बेटा?
पाहू दे आधी काय आहे, पाहू दे.
काढते तो. पाहिजे तुझ्या हातात काय?
अरे फिटणूक बांधणार, ढिल्ल बांधणार,
पीठ नाही बांधत नाही, इकडून बांधते मस्त बाबा.
ढिल्ल बांध जरासं.
पिल्लच पडतो ना. पाय लागले
घेतला काय?
नाही, ओलं पाय ओलं केलं का?
हम्म.
<laughs> उलटा पाहायला लागतोय. इकडून इकडून इकडून.
असा.
वा वा वा, हुशार माझं बाळ. हा, टिक्का हिच्यात बघ, हिच्यात टिक्का बघ हिच्यात. अच्छा.
तर हा आहे माझा लहान भाऊ, हा माझ्यापेक्षा लहान आहे. तर आत्ता निघालो होतो आम्ही खामगावला जाण्यासाठी आणि आजचा rakshabandhan चा दिवस असा गेला आमचा. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.